वन्य प्राण्यांच्या हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या व्यक्तींच्या वारसांना शासनाकडून 25 लाखांची मदत. आमदार राजेश पाडवी यांच्या हस्ते धनादेश वितरण. तळोदा तालुक्यातील बिबट्याच्या हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या तीन नागरिकांच्या कुटुंबियांना शासनाच्या वतीने प्रत्येकी 25 लाख रुपयांची आर्थिक मदत प्रदान करण्यात आली. राजविहीर, तालुका तळोदा येथे आमदार राजेश पाडवी यांच्या हस्ते संबंधित वारसांना धनादेशांचे वितरण करण्यात आले. 16 मार्च 2025 रोजी सरदारनगर येथे दीपमाला नारसिंग तडवी, वय 9, ही शेताच्या बांधावरून जात असताना बिबट्याने हल्ला करून तिचा दुर्दैवी मृत्यू घडवला. त्याआधी फेब्रुवारी 19 रोजी किशोर गोरजी वळवी, वय 60, राजविहीर हे शेतात काम करत असताना बिबट्याच्या हल्ल्यात मरण पावले. तर मार्च 15 रोजी ललिताबाई अशोक पाडवी, वय 52, गणेश बुधावल या शेतातील कामात व्यस्त असताना दबा धरून बसलेल्या बिबट्याच्या अचानक हल्ल्याने त्यांचा मृत्यू झाला. या तिन्ही दुर्दैवी घटनांमध्ये मृत्युमुखी पडलेल्या व्यक्तींच्या कुटुंबियांना शासनाच्या सूचनेनुसार प्रत्येकी 25 लाख रुपये मदतीचे धनादेश आमदार राजेश पाडवी यांच्या हस्ते देण्यात आले. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.